नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले. 237 जागा या महायुतीला मिळाल्यात. एकट्या भाजपचा विचार केला तर 132 जागा, शिंदे गटाला 57, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळाल्यात. याशिवाय काही अपक्षांनी देखील पाठिंबा दिला आणि महायुतीचं सरकार बसलं. गेल्या काही दशकामध्ये भाजपप्रमाणे एखाद्या पक्षाला किंवा महायुतीला, एखाद्या युतीला पहिल्यांदाच इतके प्रचंड बहुमत मिळाले आहे. त्यामुळे महायुतीची सत्तेचा मार्ग मोकळा झाला होता. मात्र तरीही सत्ता स्थापनेसाठी मग इतके दिवस का लागलेत हा एक प्रश्न अनेकांच्या मनात आहे. याशिवाय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ स्थापनेसाठी अनेक दिवसांचा कालावधी लागला. आठवडा उलटून गेल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून एक चेहरा समोर आला आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली, त्यांचा शपथविधी पार पडला. पण या काळामध्ये एकनाथ शिंदे नाराज होते, या सुद्धा बातम्या आल्यात. त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडल्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी आणखी वेळ लागला. त्यासाठी 2 आठवडे लागले. नागपूरचं हिवाळी अधिवेशन जवळ आलं होतं. नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होण्याच्या एक दिवसाआधी कुठेतरी मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण कुठेही खाते वाटप झालेलं नाही. असे असताना मंत्रिमंडळ होऊनही नाराजीचं एक नवीन नाट्य सुरू झालेलं आहे आणि हे नाराजीचं नाट्य कुठल्या राजकारणाकडे घेऊन जाणार हे आता बघण्यासारखं आहे. नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात शंखनाद. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील मागील महिनाभरात ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडींवर एक चर्चा करणार आहोत. मागील काही दिवसांमध्ये दोन शब्द प्रचंड व्हायरल होत आहेत. एक तर श्रद्धा आणि सबुरी ठेवा. अनेकांनी श्रद्धा ठेवली, सबुरी ठेवली, पण मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराजी वाढली. आणि दुसरा एक शब्द आहे, जहा नाही चैना वहा नाही रहना. आता तुम्हाला माहितच आहे की हा वाक्य कोणी बोलून गेलेत, त्याचं कारणही तसंच आहे. मंत्री राहिलेले, उपमुख्यमंत्री राहिलेले, अनेक वर्षांचा प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव असलेले छगन भुजबळ यांना मंत्रिपद नाही भेटलं आणि ते थेट नागपूर सोडून आपल्या नाशिकला गेलेत. नाशिकला गेल्यानंतर पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली आणि आपण नाराज आहोत हे उघडपणे त्यांनी स्पष्ट केलं. आता जर आपण विचार केला मागील महिनाभराचा, तर महाराष्ट्रामध्ये जागा वाटप, त्यानंतर तिकीट, तिकीट मिळाल्यानंतर निवडून आल्यानंतर मंत्री मिळावं म्हणून आणि आता चांगलं खातं मिळावं म्हणून सगळं हे नाट्य सुरू आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागल्यानंतर जवळपास आठवडाभरानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. त्यानंतर 2 आठवडे लागलेत तेव्हा कुठे मंत्रिमंडळ विस्तार झाला. राज्यामध्ये पूर्ण मंत्रिमंडळ अस्तित्वात येण्यासाठी पूर्ण महिना गेला आणि खाते वाटप होण्यासाठी आता नवीन वर्ष येणार का असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. कारण मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांची खतखत आता बाहेर यायला लागलेली आहे. महायुती सरकारमधील 39 मंत्र्यांनी 15 डिसेंबरला नागपूरमध्ये शपथ घेतलेली आहे. आपल्याला माहितीच आहे ते भाजपचे 19, शिवसेनेचे 11 आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 आमदारांनी शपथ घेतली. परंतु तिन्ही पक्षात डावललेल्या ज्येष्ठ नेत्यांनी आता उघडपणे नाराजी व्यक्त करू लागली आहेत. आपण एक नजर याच्यावर टाकणार आहोत की मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला स्थान आहे. तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. तर भाजपच्या यादीमध्ये किंवा भाजपच्या आमदारांमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत दादा पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे, गणेश नाईक, मंगल प्रभात रोडा, शिवेंद्र राजे भोसले, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, आशिष शेलार, अशोक उईके, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे, आकाश फुंडकर आणि माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर आणि पंकज भोयर म्हणजे यांना राज्यमंत्रीपद, अशा 19 लोकांना मंत्रीपद मिळालं. शिवसेनेचा विचार केला शिंदे गटाचा तर या गटाचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे हे स्वतः उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पक्षाला 9 कॅबिनेट मंत्री आणि 2 राज्य मंत्रीपद मिळालं. कॅबिनेटमध्ये शंभूराज देसाई असतील, उदय सामंत आहेत, दादा भुसे आहेत, गुलाबराव पाटील आहेत, संजय राठोड आहेत, संजय शिरसाट आहेत, प्रताप सरनाईक आहेत, भरत गोगावले आहेत, प्रकाश आबिटकर आहेत आणि आपल्या राज्यमंत्री म्हणून आशिष जयस्वाल आणि योगेश कदम यांचा समावेश आहे. तसं आपण जर विचार केला अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाचं तर स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून ते आहेतच. राष्ट्रवादी काँग्रेसला 8 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री पद मिळालेलं आहे. कॅबिनेटमध्ये हसन मुश्रीफ आहेत, आदिती तटकरे आहेत, बाबासाहेब पाटील, दत्ता भरणे, नरहरी झिरवाळ, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव, धनंजय मुंडे आणि राज्यमंत्री म्हणून इंद्रनील नाईक यांना देखील स्थान मिळालेलं आहे. आता विषय आहे की ज्यांना स्थानच नाही मिळालं, जे इच्छुक होते, श्रद्धा ठेवली होती आणि सबुरी त्यांच्यात होती, पण त्यांना मंत्रीपद मिळाले नाही म्हणून ते आता नाराज आहेत. ही खतखत आता बाहेर यायला लागलेली आहे. ते जाहीरपणे मीडियासमोर असे जरी म्हणत असले की मी मंत्रिपदासाठी नाराज नाही, तरी देखील त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या बोलण्यात ही नाराजी स्पष्टपणे दिसत आहे. त्यांच्या मनामध्ये राग आहे. हा राग कोणाबद्दल आहे तर उघड आहे की त्यांच्या वरिष्ठांबद्दल आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांचे ज्येष्ठ नेते राहिलेले, ओबीसी नेते म्हणून ओळख असलेले छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान नाही मिळालं. जहा नाही चैना वहा नाही रैना असा नारा त्यांनी उघडपणे दिला आणि थेट ते नागपूरहून नाशिकला निघून गेलेत. कार्यकर्त्यांशी भेटीगाठी घेतल्यात, त्यांनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि पुढे काय तर अजितदादांच्या फलकावर जोळ मारण्याचं आंदोलन देखील त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी केलं. म्हणजे इतकी नाराजी ही वाढली. आणि महाराष्ट्रामध्ये त्यानंतर शिवसेना, भाजप इथले जे इच्छुक लोक होते त्यांनी देखील हे नाराजीचं नाट्य रंगवायला सुरुवात केली. म्हणजे काय की आता आमदारकी झाली, मंत्रीपद मिळालं नाही म्हणून आता नाराजी वाढलेली आहे. आपण पुन्हा एक आणखी महत्वाचे नेते आहेत भाजपचे सुधीर मुनगंटीवार, जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत. 7 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मागच्या काळामध्ये अर्थमंत्री, वनमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री, मत्स्यपालन व्यवसाय मंत्री या महत्वाच्या खात्यांची त्यांच्याकडे जबाबदारी होती. त्यांना देखील मंत्रिपद मिळालं नाही. त्याशिवाय विजयकुमार गावित असतील, अशोक खाडे असतील, रवींद्र चव्हाण असतील यांना देखील स्थान नाही देण्यात आलं. भाजपने महिला आणि काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ही संधी देताना ज्येष्ठांना वगळल्यामुळे नाराजी दिसून येते. म्हणजे संजय कुटे असतील, गोपीचंद पडळकर असतील किंवा विजयकुमार गावित असतील, हे देखील नाराज आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी बुलढाण्याचे जे आमदार आहेत, बुलढाणा जिल्ह्यातील जामोद विधानसभेचे, ते माजी मंत्री देखील आहेत संजय कुटे, यांनी तर फेसबुकवर एक मोठी पोस्ट लिहिली, 3 पानाची पोस्ट होती. त्या पोस्टमध्ये त्यांनी संघाच्या कार्यापासून स्वतःनी काय काय कामं केलीत हे देखील त्यांनी सांगितलं. त्यांचे वडील श्रीराम कुटे यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आपण काय केलं हे देखील त्यांनी लिहिलं. म्हणजे आणि एकीकडे लिहितात की मी नाराज नाही, मंत्रीपद आम्ही काही मागितलेले नाही किंवा त्यासाठी आम्ही इच्छुक नाहीत, पण नाराजी या पोस्टमधून सहजपणे दिसून येते. हीच नाराजी तुम्हाला शिवसेनेच्या अनेक ज्येष्ठ मंत्र्यांमध्ये दिसून येत आहे. त्याची संख्याही मोठी वाढलेली आहे, कारण की शिवसेनेच्या शिंदे गटाला अनेक ज्येष्ठ जे नेते होते त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. आधी शिवसेनेच्या बैठकीमध्ये या संदर्भात रोष कमी व्हावा म्हणजे नाराजी वाढू नये त्यासाठी असं सांगण्यात आलं की 2.5 वर्षाचा मंत्रीपद आहे, 2.5 वर्षानंतर यांना आलटून पालटून हे बदलण्यात येईल, तसं प्रतिज्ञापत्रही लिहून देण्यात आल्याचं सांगण्यात येतं. आता शिवसेनेचे जे काही जुने मंत्री आहेत त्याच्यामध्ये प्रताप सरनाईक असतील, भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असेल, प्रकाश आंबेडकर असतील, आशिष जयस्वाल असतील, योगेश कदम असतील, यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. पण गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई, दादा भुसे हे आधीच्या मंत्रिमंडळात होतेच, त्यांनाही पुन्हा संधी मिळाली. पण दीपक केसरकर, तानाजी सावंत असतील, विजय शिवतारे असतील, अब्दुल सत्तार असेल किंवा नरेंद्र भोंडेकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. आता त्यात काय झालं की मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही म्हणून भंडारा विधानसभेचे जे आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर यांनी तर 15 तारखेला त्या शपथविधीच्या दिवशीच उपनेते पदाचा राजीनामा देऊन टाकला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीही नाराजी व्यक्त करत मंत्रिपद पाहिजे होतं असं सांगितलं. विजय शिवतारे यांना गेल्या 2.5 वर्षानंतर जरी मला पुन्हा मंत्रिपद म्हणून कोणी जर ऑफर केली तरी मला ती नको अशा शब्दामध्ये संताप व्यक्त केला. म्हणजे आता हे संतापाची लाट महाराष्ट्रभर पेटण्याची शक्यता आहे. आता प्रश्न आहे, ज्येष्ठ अनेक वर्षांपासून या पदावर आहेत, गेल्या अनेक लोक तर 20, 25, 35, 40 वर्षापासून मंत्रिपद म्हणा किंवा राजकारणात आहेत, पण नवीन लोकांना संधी देण्याचं काम या मंत्रिमंडळाने जर केलं असेल तर मग काय होणार की ज्येष्ठ विरुद्ध तरुण अशी संघर्ष पेटण्याची शक्यता देखील आहे. आता मंत्रिमंडळाच्या किंवा मंत्रिपदाच्या शर्यतीत बड्या नेत्यांची नाराजी मिटता मिळत म्हणजे मिटतच नाहीये. पण दुसरीकडे आता ज्यांना मंत्रिपद भेटलेलं आहे त्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांना चांगली खाती मिळाली पाहिजेत, म्हणजे मोठी, त्यासाठी जसं महसूल खातं असेल, गृहनिर्माण असेल, ऊर्जा असेल, ग्रामविकास असेल किंवा सार्वजनिक बांधकाम असेल, यासारख्या मोठ्या खात्यासाठी देखील आता खेचाखेची सुरू झालेली आहे. म्हणजे काय होणार काय आहे, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांसाठी हे पुन्हा एक आणखी डोकादुखी या वर्ष संपण्याच्या आधीपर्यंत राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पुन्हा आपण भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.